PUNE जिल्ह्यातील खरपुडी गावामध्ये ‘सैराट’ चित्रपटासारखी एक धक्कादायक घटना रविवारी घडली आहे. आंतरजातीय प्रेमविवाहातून माहेरच्या मंडळींनी आपल्या मुलीला तिच्या राहत्या घरातून सशस्त्र धाक दाखवत अपहरण केले आहे. आज 5 ऑगस्ट रोजी त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आहे.
विश्वनाथ बबन गोसावी व माझी पत्नी प्राजक्ता विश्वनाथ गोसावी, आम्ही दोघांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी प्रेमविवाह केला होता. आमच्या प्रेमविवाहास त्यांच्या घरच्यांचा, संपूर्ण कुटुंबियांचा व नातलगांचा विरोध होता. मी गोसावी हिंदू असल्यामुळे व ती हिंदू मराठा असल्यामुळे त्यांची वेळोवेळी आम्हाला धमकी होती. सारखे म्हणायचे, तुम्ही आम्ही उच्च आहोत, तुम्ही आमचं नाक कापलं, आमची इज्जत घालवली, आम्ही तुम्हाला जिवंत ठेवणार नाही.
खेड तालुक्यातील खरपुडी बुद्रुक येथील विश्वनाथ गोसावी यांचा उच्चवर्णीय जातीतील प्राजक्ता काशीद हिच्याशी 5 ऑगस्ट 2024 रोजी रजिस्टर पद्धतीने आंतरजातीय प्रेमविवाह झाला आहे. मात्र सुरुवातीपासूनच काशीद कुटुंबाचा या आंतरजातीय विवाहाला विरोध राहिला आहे.
वेळोवेळी आम्हाला फोन करायचे, माझ्या पत्नीला फोन करायचे. आम्ही खूप समजवण्याचा प्रयत्न केला. माझ्या पत्नीचं शिक्षण हे MTech असून ती इन्फोसिसमध्ये लीड मॅनेजर आहे. माझं सुद्धा स्वतःचं 5-6 डिग्री शिक्षण असून मी स्वतः उत्तम प्रतीचा व्यावसायिक आहे. माझे अनेक अनेक व्यवसाय आहेत. माझी स्वतःची 14 एकर शेती असून आम्ही सदन सामाजिक प्रतिष्ठा असलेली माणसं आहोत. परंतु त्यांनी त्यांना एकही त्याचं काही नाही. त्यांना फक्त त्यांची इज्जत, त्यांचा मानमरातब आणि त्यांचं ते वेळोवेळी त्यांच्या मुलीला सुद्धा बोलायचे की आम्ही तुला मारून टाकणार, आम्ही तुझ्या नवऱ्याला सुद्धा मारून टाकणार. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये वेळोवेळी तसा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला.
आपल्या मुलीने एका खालच्या जातीच्या तरुणाशी लग्न केल्याचा राग काशीद कुटुंबाला आहे. या रागातूनच त्यांनी या दोघांना त्रास देणे सुरू केले होते. गोसावी यांची आर्थिक परिस्थिती सदन असतानाही केवळ जातीचे कारण पुढे करत रविवारी दुपारी काशीद कुटुंबातील 18 ते 20 जणांनी विश्वनाथ गोसावी यांच्या घरी जाऊन आपली मुलगी प्राजक्ता हिला मारहाण करत शस्त्रांचा धाक दाखवत दिवसाढवळ्या अपहरण केले. विश्वनाथ यांनाही बेदम मारहाण केली.
माझी पत्नी आमच्या राहत्या घरी दुसऱ्या मजल्यावरती साफसफाई करत होती. मी खाली साफसफाई खाली करत होतो. त्यावेळेला मी दुसऱ्या बाजूला कुठेतरी होतो. साफसफाई करत असताना माझ्या पत्नीचा ओरडण्याचा आवाज आला, आहो आहो, म्हणून मी पटकन वरती जिन्याने वर जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की तिचा भाऊ गणेश उर्फ अक्षय राजाराम काशीद, तिची आई सुशीला राजाराम काशीद व त्याचे अन्य 15 ते 20 साथीदार हे माझ्या पत्नीला दुसऱ्या मजल्यावरून केसाला पकडून जिन्याने ओढत फरफटत खाली घेऊन येत होते. त्यावेळेला मी त्यांना अडविण्याचा जिन्यात प्रयत्न केला, परंतु आणि त्या 4-5 जणांनी मला पटकन तिच्या भावानं मला लोखंडी रॉडचा माझ्या डाव्या पायावरती फटका मारला आणि माझ्या नडगीवरती त्याच्या हातातील फायटरचा फटका मारला व माझ्या हाताचा चावा घेतला. मला फटका मारल्यामुळे माझ्या गुडघा पूर्णतः हे झाला, कोलॅप्स झाला आणि मी खाली कोसळलो. मी माझ्या पत्नीला पकडून धरण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या गावगुंडांच्या समोर, तिच्या घरच्यांसमोर आमच्या दोघांची हतबल झालो. मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना आणि माननीय पोलीस साहेब, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य व संपूर्ण पोलीस यंत्रणेला एकच आपल्या माध्यमातून विनंती करतो की माझ्या पत्नीचा व माझा प्रेमविवाहाच्या माध्यमातून त्यांना केवळ घरच्यांना पटत नसल्यामुळे आज ते आमच्या जीवितावर उठलेले आहेत व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या पत्नीला कालपासून ते किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत. तिचा काही कुठे आता पत्ता भेटत नाही. घटनाक्रम पाहता मला माझ्या पत्नीचा काही घातपात केल्याचा संशय येत आहे. ते काही करू शकतात याची मला खात्री आहे. माझा सुद्धा काल मी जर का त्या ठिकाणी ओढत नसता तर त्यांनी माझा जीवच घेतला असता, कारण ते हत्यारबंद होते.
या प्रकरणी खेड पोलिसांमध्ये 20 जणांवर गुन्हा दाखल झाला असून अद्याप पोलिसांना प्राजक्ता सापडली नाही. विश्वनाथ आणि प्राजक्ता हे दोघेही हिंदू धर्मीय आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती सदन असतानाही केवळ जातीय उतरंडीच्या निकषात त्यांचा विवाह बसत नसल्यामुळे उच्चजातीय काशीद कुटुंबाने हे टोकाचे पाऊल उचलले आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.